मला माहीतच असेल, तेजा गटपास झाल्यानंतर चिक्या हा पळण्यासाठी 13 नंबर गटात जाणार होता. पळाला देखील, गटपास देखील झाला, पण त्या गटात चिक्याच्या गाडीवर नाना बसले नव्हते. तेव्हा चर्चा चालू झाली होती की नानाचा अपघात झाला आहे. तर मित्रांनो, झालं असं की जेव्हा चिक्याला पाणी करून गटासाठी खाली घेऊन जात होते तेव्हा नाना चिक्याजवळ होते आणि नानाचं लक्ष नसल्यामुळे चिक्या हा नंदी गरम रक्ताचा चिक्या हा आहे आणि खिल्लार आहे, त्यामुळं नानांना चिक्यानं न कळत मित्रांनो लात दिली तोंडाला आणि थोड्या वेळासाठी बेशुद्ध झाले. बेशुद्ध झाल्यामुळं नानाला पुढील उपचारासाठी वडूज येथे दाखल करण्यात आलं आणि चांगल्या रीती डॉक्टरांनी स्टेटमेंट देऊन नाना आता सुखरूप आहेत, व्यवस्थित आहेत. लवकरच नाना मैदानात येतील आणि नाना पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी सज्ज होतील. तर मित्रांनो, उद्या वडकीचं मैदान आहे आणि त्या वडकीच्या मैदानामध्ये नाना दिसणार नाहीत, त्यामुळे नक्कीच नानाचे फॅन असतील, चाहते असतील, ते नाराज होणार. पण असो, नंदीच्या आणि महादेवाच्या नंदीच्या आशीर्वादानं नाना सुखरूप राहिले यातच सर्व आहे. पण पुन्हा एकदा नाना लवकरच मैदान गाजवण्यासाठी सज्ज.